आजचा प्रवास रोटरी क्लब ऑफ malegaon व्हिजन सोबत होता. व्हिजन कायम काहीतरी व्हिजन घेऊन काम करत आली आहे. रस्त्याने जाताना दुतर्फा हिरवीगार शेतं डोलत होती. दूरवर पसरलेले माळ हिरवा शालू पांघरले होते. Dundheshwar डोंगराजवळ गाडी येऊन थांबली. निसर्गाने डोंगरदऱ्या कायम हिरवाईने समृद्ध केल्या आहेत. पायथ्याशी गेल्यावर रोटरी क्लब ऑफ malegaon व्हिजनचा वृक्षारोपण आणि बीजारोपण हा अनोखा उपक्रम राबवला गेला. एकूण शंभरपेक्षा जास्त रोपं लावली व पाचशे बीजारोपण करण्यात आलं. वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाल्यावर सर्वांनी महंत भामेश्वर महाराज यांच्या मंदिरात दर्शन घेतले. मग गरमागरम प्रसादाची खिचडी खाल्ली. श्रावण सोमवार असल्याने डोंगराच्या पायथ्याला छोटीशी यात्राही भरली होती. डोंगराची वाट तशी खडतर होती, पण सर्वांच्या एकमताने वर जायचं ठरलं. रोटरी व्हिजनचे सर्व उत्साही सदस्य झुडपामधून वाट काढत वर निघाले. जागा निसरडी होती, वाट बिकट होती, पण उमेद आणि उत्साह भरपूर होता. म्हणून अशी अवघड वाट सोपी करून व्हिजन आपल्या ध्येयाकडे सरकत होतं.
ध्येयप्राप्तीचा आनंद सुखद असतो. सर्व शेवटच्या टोकावर येऊन पोहोचले. वरती महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. बरेच भाविक तिथे दर्शन घेत होते. तिथं बाजूला पाण्याचे मोठमोठे टाके देखील आहे. वर काही बीजारोपण केल्यावर सर्व परतीच्या मार्गाला लागले. अतिशय सुंदर असा हा परिसर आपल्या हाकेच्या अंतरावर आहे. इथे अनेक लोक श्रद्धाभावाने येतात. इथे अनेक वृक्षांचे संगोपन आणि संवर्धन उत्तमरित्या केले आहे. आपणही नक्की या आणि इथल्या निसर्गाचा सुखद अनुभव घ्या.